आणि आताची महत्वाची बातमी, राज्य निवडणूक आयोग ग्रामपंचायत निवडणुकीस तयार आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडनं एकोणीस जिल्हाधिकाऱ्यांकडनं.
गोल गोल फिरते रे, गोल गोल. ए धर रे मला धर, हे फिरवलंय चप्पल धर त्याला. तू मला दर रुपयाला पैसे दिले नाही, बघतो तुला मी. ए आंबे, ए
सकाळ सकाळ तुम्हाला गिराय.
तुझ्या बाबाची बोलू का मी? तुझ्या बाबाची बोलू का मी? माझ्या बाबाची बोलू.
हा आलो आलो. नाही नाही, आताच बसलोय.
ए ए ओ मलक, ओ अब्दुल्ला,
हा. नाही नाही. हो हो.
ए ए ए मला लई टेन्शन आलंय.
जा ना मग तिकडे खप ना, माझ्याकडे काय.
ए
हा हा, बोल. नाही नाही, केलं ते काम केलं मी.
ए शंभर रुपये देतात
चला.
माल काढा.
भाड्या, ग्रामपंचायत निवडणूक आले, जा तिथं उभार, जिंकला की पाऊस पडेल पाऊस.
पाऊस पडत नाही आमचं कोट आहे म्हशीचा, बादल्या लावतो घरी बादल्या.
हा, पैशाचा. हा. तुला लावल्या का पैसे पडत नाही, म्हणजे तू जिंकला तिथं पैसे, तुला पैसे तर निधी येते.
नाही मी बादल्या लावणार, बॅरेल बी लावतो बॅरेल.
जा नाही नाही जा.
नाही बॅरेल लावतो मी बॅरेल.
अरे जा आता का घालू तुला ना.
झालो ना मी, मी सरपंच होणार. मी निवडून निवडून येणार कोण? सुनील भाऊ शिवाय दुसरा कोण नाही. माझा भाऊ.
Jazz in the mix.
Munna, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है.
सुरेश.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग.
कैसा होगा? हमारा नेता कैसा होगा?
नमस्कार. हे आपले जे नाहीत शेतकरी संघटनेचे, हे बैल, हे ट्रॅक्टर, हे बैलगाडी, ह्यालाच विजय करायचं, ह्यालाच मतदान करायचं, दुसरं कोणालाच करायचं नाही.
हा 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 चालतंय.
येऊ का? नमस्कार.
हा नमस्कार.
हमारा नेता कैसा होगा?
सुनील दादा जैसा होगा.
हमारा नेता कैसा होगा?
सुनील दादा जैसा होगा. हायला ह्यानं काल तर त्या झाडाखाली पिऊन पडलं होतं, आता लगेच उमेदवारला या बायकोनं कोणचं मंत्र टाकलं की जायला का मारल्या की घरात देऊन कोपऱ्यात. ह्यानं गावचा विकास करणार करणार ह्यानं गावचा विकास. माझा तर मत झाला.
आमचा झेंडा. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला.
हॅलो साहेब, निकाल अजून किती मिनिट उरले साहेब?
हा, आणि पाच मिनिट राहिलेला आहे. तुम्ही न्यूज चॅनलवर बघू शकता, शेतकरी न्यूज चॅनलवर बघू शकता, डब्ल्यू डब्ल्यू डॉट शेतकरी डॉट कॉमवर.
Okay okay sir.
हा, ठीक.
हो साहेब, व्हिडिओ चालू झाला, व्हिडिओ चालू झाला.
ये चाल झालं, चाल झालं बे, चाल झालं बे.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात शेतकरी न्यूज चॅनल. आजच्या मतदारसंघाचे विजेता पद आपण सांगणार आहोत येथे. तरी प्रभाग क्रमांकचे एक चे उमेदवार सुनील दादा हे यांचं चिन्ह आहे ट्रॅक्टर, यांनी हजार मतांनी
ये थांबा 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 बे, पुढला आहे का?
पराभूत झालेला आहे.
काय एवढं करून का फायदा झाला? एवढं डोकं दुखायलं. ह्याच्या इलेक्शनसाठी पंधरा दिवस दारू सोडलो, करून काय फायदा झाला? तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ?
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा.
आणि त्याचबरोबर शेजारील घंटा दाबा आणि त्याचबरोबर तुम्हाला काही दुसरे विषय माहीत असतील तर कमेंटमध्ये सांगा, ते आम्ही पुढल्या बारीस तो व्हिडिओ सादर करू.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.